ठीक आहे, तुम्हाला कधी जायचे आहे मला सांगा, मी पण त्याच दिवशीचे तिकीट करेल, कारण मला बिझनेससाठी जायचे आहे. मला वाटेल तेव्हा जाईन. ठीक आहे. मॅडमकडे जाताना सलोनी म्हणाली, आंटी एक्झाम पुढच्या महिन्यात वीस तारखेला सुरू होणार आहे, तर मी या वीसला जाईल. तोपर्यंत मी त्या दोघांसोबत तेथे जाऊन तयारी करेन. हो, हे ठीक राहील. मॅडम तिच्या हाला हा करत बोलल्या. ठीक आहे, मी वीसचे तिकीट काढतो. उठून जाताना संग्राम म्हणाला. ती गेल्यानंतर तो गेल्यानंतर सलोनीने सुहास, मीना आणि संग्राम यांना मेसेज करून ती वीस तारखेला अहमदाबादला येत असल्याचे सांगितले. त्याचवेळी संग्रामचा मेसेज आला. मी या मेसेजचा अर्थ असा समजू का तुला मला भेटायचे आहे? ठीक आहे, मी येईन. नाही, मी तसं म्हटलं नाही, सलोनीने लिहिले. मग याचा अर्थ काय? संग्राम बोलला. फक्त फोनवर बोलू, भेटायचं नाही. सलोनी बोलली. ठीक आहे, जशी तुझी इच्छा. त्यानंतर ना सलोनीने काही लिहिले ना संग्रामने काही लिहिले. समोर बाल्कनीत संग्राम हसत हसत उभा होता. सनो सलोनी लाईट बंद करून झोपी गेली. पाहता पाहता वीस तारीख आली. तिने मॅडमकडून रजा घेतली. येताना मॅडम सलोनीला समजावत होत्या, शरद सोबतच राहा, बॅग सांभाळ, पोचल्यावर फोन करा. सलोनी ही ओके ओके करत होती. मग ती राजूसोबत एअरपोर्टवर गेले. मॅडम आणि मौली दुरूनच बघत होते. तीही वळून वळून पाहत होती. फ्लाईट वेळेवर होती. त्यांच्या दोघांच्या सीट बरोबरच होत्या. सलोनी विंडो सीटवर बसली होती आणि शरद तिच्या शेजारच्या सीटवर बसला होता. संग्राम तिला म्हणाला, तू आरामात झोप, आपण दीड दोन तासात तिथे पोहोचू, मग मी तुला उठवीन. सलोनी त्याचा ऐकून डोळे मिटून बसली. ती मागच्या वेळी संग्रामसोबतच्या प्रवासाचा विचार करत होती. शरदसुद्धा संग्रामसारखाच वागतो असे तिला वाटत होते. त्याच्यासारखीच केअर करतो, पण दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. ते अहमदाबादला पोहोचल्यावर शरदने तिला उठवले. शीड एअरपोर्टवर शरदला घ्यायला आला होता आणि सुहास आणि मीना सलोनीला घ्यायला आले होते. सुहासने शरदला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, हे तू बरं केलंस, हिला सोबत घेऊन आला, मला तिची काळजी वाटत होती. मग तो मीनाची ओळख करून देताना बोलला, मीना हे शरद आहे आणि शरद ही मीना. हो हॅलो मीना, सुहास हा माझा मित्र, माझा भाऊ सिद्धार्थ उर्फ शीड. सीड ही मीना, सुहास आणि हे सलोनी. सीड सगळ्यांना हॅलो बोलला. सलोनीने शरदला thanks बोलले. ज्या दिवशी तुम्हाला परत जायचे आहे तेव्हा मला सांगा, मी इथे आलो तर आपण दोघं एकत्र जाऊ, शरद म्हणाला आणि शिडच्या गाडीत बसला.
मग ते आपापल्या मार्गाने गेले. सुहास, तू मीनाच्या घरी येणार का? तू आधी गेला आहेस का? अरे नाही, तुला माझ्या मम्मीचं माहीत आहे, ती वादळ आहे, वादळ तयार करेल. पप्पा काही बोलत नाहीत. आईचे विचार थोडे वेगळे आहेत. तिचा प्रेमविवाहावर विश्वास नाही, म्हणून आम्ही ठरवलं आहे. मी तिला सांगितलं की तू सुहासची बहीण आहे आणि परीक्षेपर्यंत माझ्यासोबत राहशील, कारण सुहास बॉईज हॉस्टेलमध्ये राहतो, म्हणूनच तो तुला त्याच्याजवळ ठेवू शकत नाही आणि एकटंही ठेवू शकत नाही, मीना म्हणाली. ओके, ठीक आहे वहिनी, सलोनी हसत म्हणाली. तिघेही हसले. ते मीनाच्या घरी आले. तिची आई त्यांच्यासाठी जेवण बनवत होती. गाडीचा आवाज ऐकून ती स्वतः दार उघडायला आली. सलोनी ही माझी आई आणि आई ही सलोनी आणि हा तिचा भाऊ आहे सुहास. सलोनीने त्यांना नमस्कार केला आणि सुहास त्यांच्या पाया पडला. सुखी राहा बेटा, आजच्या मुलांमध्ये हे संस्कार अजिबात नाहीत. मीना त्यांना आत घेऊन येत बेटा. मीनाने दोघांना आत घेतले. आंटींनी नोकराला तिचे सामान गेस्ट रूममध्ये ठेवायला सांगितले. ते लिव्हिंग लिव्हिंग रूममध्ये बसले. आधी त्यांना चहा दिला आणि नंतर जेवण दिले. आंटींनी सलोनी आणि सुहास आंटींना सलोनी आणि सुहास चांगले वाटले. त्या त्यांच्याशी बोलत होत्या. बेटा, तुमचे आई वडील? हो, मनालीत मम्मीची शाळा आहे, तीच सांभाळते. अरे छान, म्हणूनच मुलं इतकी चांगली आहेत. बराच वेळ ते बोलत राहिले. मग सुहास जेवण करून परत गेला. दोघेही सलोनीच्या खोलीत आले. सलोनी थकली होती म्हणून मीना तिला झोपायला सोडून तिच्या खोलीत जाऊ लागली. तेव्हा तिच्या मम्मीने तिला हाक मारली. ती मम्मीच्या खोलीत गेली. तिच्या मम्मीने विचारले, बेटा हे लोक मनालीतच राहतात का? किती चांगली मुलं आहेत. हो, हे लोक मनालीतच राहतात. हे बघ बेटा, तिला कोणत्या गोष्टीची कमी होऊ देऊ नकोस, ठीक आहे? हो मम्मी, मी आता जाऊ, मला अभ्यास करायचा आहे. सलोनी थकली होती त्यामुळे ती थोडा वेळ आराम करेल. मीना म्हणाली. ठीक आहे, जाऊन अभ्यास कर. सलोनीला विच विचार तिला काय खायला आवडते? मम्मी, तिला बटाट्याचे पराठे आवडतात, तिला राजमा चावल आवडतं आणि भेंडी देखील आवडते. हे सगळं तर तुझ्या आवडीचं आहे. तिची आणि माझी एकच आवड आहे. चला मग सोपं आहे, तुला जे आवडतं तेच बनवीन, तुम्ही दोघीही खा, तिची मम्मी म्हणाली. त्यानंतर मीना तिच्या खोलीत परत जाऊन अभ्यासाला बसली. कारमध्ये शरदने स्वतःचे रूपांतर संग्राममध्ये आणि सीडने शंभूमध्ये केले आणि थेट त्यांच्या घरी गेले. सोमादादाने गेट उघडल्याला उघडल्यावर त्यांना पाहून आश्चर्य वाटले. तो आत आल्यावर त्याच्यासोबतच संग्रामही आत आला. पप्पा आणि राम लिव्हिंग रूममध्ये बसून दारू पित होते. आत्याही त्यांच्याजवळ बसल्या होत्या. संग्रामला पाहून आत्याचे भान हरपल्यासारखे झाले. दोघेही दारूच्या नशेत होते. आत्या खोटा आनंद दाखवत म्हणाल्या, हाय, माझा संग्राम आला आहे. कसा आहेस बेटा?
तुझ्या मागे भाईची खूप वाईट अवस्था झाली होती आणि त्याच्यामुळे आम्हाला परत यावे लागले. ओ हो, तू आत्या आहेस? मी तुला ओळखूही शकलो नाही. तू हे कपडे कसले घातलेस? तू नेहमी पांढरी साडी नेसायचीस. आणि हा राम पप्पांच्या एवढा खास कधी झाला? तो त्यांच्यासोबत बसून ड्रिंक कसा करू शकतो? मी तुला माझ्या घरापासून आणि कंपनीपासून दूर राहण्यास सांगितले. शंभू, आत्यांना बाहेरचा रस्ता दाखव. असे म्हणता शंभूने आत्याला पकडून बाहेर काढले. खरं तर आत्यांना स्वतःलाच जायचे होते. संग्रामच्या प्रश्नांची उत्तरे द्यायची तिला भीती वाटत होती, म्हणून ती आरामात शंभूसोबत बाहेर पडली. संग्रामने ड्रिंक करत असलेल्या पप्पांकडे आणि रामकडे पाहिले. मग तो त्याच्या खोलीत गेला. शंभूही त्याच्या मागे गेला. हे त्यांचं रोजचंच काम झालं आहे. मला वाटतं की हे सगळं एक मोठं कारस्थान आहे. तुझे पप्पा आधी तर एवढी ड्रिंक करत नव्हते, पण आता एवढं का करत आहे? हा आत्याचा काही नवीन डाव तर नाही ना? त्यांचा काही सुगावा लागत नाही. दुसरीकडे हर्षही रात्रंदिवस नशेतच राहतो. मी पप्पाशी बोललो तर ते मला काहीही सांगणार नाही आणि ते ऐकणारही नाहीत. मला काय करावे समजत नाही. संग्राम काळजीत होता. मला वाटतं त्यांच्याकडून सत्य बाहेर आणलं पाहिजे. मला एक कल्पना आहे. तेवढ्यात सीड त्याच्या जवळ आला आणि त्याच्या कानात काहीतरी कुजबुजला. सोमादादाने शांतपणे रात्रीच रामला कारने परत पाठवले आणि सकाळ होताच त्याच्या वडिलांना संग्रामच्या येण्याची माहिती दिली. म्हणून सकाळी जेवणाच्या खोलीत आल्यावर ते पूर्ण तयारीत आले होते आणि येताच त्यांनी संग्रामला मिठी मारली आणि म्हणाली, तू कुठे गेला होता बेटा? मी खरंच खूप दुःखी होतो. तुझी आई आधीच मला सोडून गेली होती आणि तू सुद्धा निघून गेला. त्यामुळे माझ्या जगण्यात काही अर्थ नाही असे मला वाटू लागले होते. मला मरायचे होते पण मरताही येत नव्हते. मग मला तुझी आठवण यायची. जर उद्या तू येऊन मला शोधू लागला तर? तेव्हापासून मी फक्त तुझ्यासाठी जिवंत आहे. पप्पा, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली. मला वाटले की मी इथून खूप दूर जाऊ शकेन, पण मी ते करू शकलो नाही, म्हणून मी परत आलो. संग्राम दुःखी स्वरात म्हणाला, सगळ्या जुन्या गोष्टी विसर, आजपासून आपण नवीन सुरुवात करू. असं म्हणत पप्पांनी सोमादादाला जेवण वाढायला सांगितलं. पप्पा, मला रवीकडे चेक करायला जायचे आहे, तुम्ही माझ्यासोबत चला. संग्राम असं प्रेमाने म्हणाला, जणू काही लहान मूल आपल्या पप्पांना बोलत आहे. पप्पांनी होकार दिला. जेवण झाल्यावरच तो पप्पा आणि शंभूला घेऊन दवाखान्यात पोहोचले. त्याचे रवीशी आधीच बोलणे झाले होते. तो रवीच्या खोलीत गेला तेव्हा त्याच्या खोलीत एक वरिष्ठ डॉक्टरही होते. रवी म्हणाला, हे माझे वरिष्ठ आहेत, संग्रामसाठी खास आले आहेत. ओके, तर मग तुम्ही आहे संग्राम, तुमच्यासोबत कोण आहे? हो, हे माझे वडील आहेत.
ते म्हणाले. गुड. रवी, आधी मला यांच्या वडिलांशी काही बोलायचे आहे, वरिष्ठ डॉक्टर बोलले. रवीने संग्रामच्या वडिलांना विचारले, काका, माझ्या सरांना तुम्हाला संग्रामबद्दल काही विचारायचे आहे, तुम्ही सांगाल का? हो हो, काही काय हरकत नाही, त्याचे वडील पटकन बोलले. डॉक्टरांनी त्यांना समोरच्या ठेवलेल्या लांब सोफ्यावर सरळ बसायला सांगितले आणि मग त्यांच्यासमोर काहीतरी मंत्र बोलले. त्यांनी डोळे बंद केले, जणू काही ते झोपीच गेले. त्याचवेळी रेकॉर्डिंगही सुरू झाले. तुम्ही संग्रामचे वडील आहात का? नाही, मी त्याचा बाप नाही, मी फक्त हर्षचा बाप आहे. पप्पाचे बोलणे ऐकून संग्रामसोबतच रवी आणि शीडलाही आश्चर्य वाटले. पण तुम्ही तर संग्रामच्या घरी त्याचे वडील म्हणून राहता का? मी संग्रामच्या आई शारदा हिच्याशी लग्न केले आहे. तिच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर मी शारदाच्या वडिलांना फसवून तिच्याशी लग्न केले. संग्राम आणि दुसरा एक मुलगा ही तिच्या पहिल्या लग्नापासून मुले होती. आमचं लग्न नावाचंच लग्न होतं. शारदाने मला कधीच तिच्या जवळ येऊ दिलं नाही. मी तिला खूप त्रास दिला तेव्हा एक दिवस ती धाकट्या मुलासोबत पळून गेली. संग्राम त्यावेळी बोर्डिंग स्कूलमध्ये होता. त्याला काहीच माहीत नव्हते. माझ्या पत्नीच्या नावावर अर्धी मालमत्ता होती आणि अर्धी दोन्ही मुलांच्या नावावर, आणि ही कंपनीसुद्धा मोठ्या मुलाच्याच म्हणजे संग्रामच्या नावावर आहे. म्हणून मी संग्रामला माझ्या ताब्यात घेतले आणि त्याला खोटे बोललो की त्याची आई कोणाबरोबर तरी पळून गेली आहे. तो तिचा तिरस्कार करू लागला. मग मी त्याच्या वाट्याचे पैसे घेत राहिलो. मी त्याच्यावर खूप प्रेम करत राहिलो आणि त्याला असे वाटले की मीच त्याचा खरा पिता आहे. याचं नाव याच्या वडिलांनी शारदाच्या नावावरून शरद नाव ठेवले होते, जे मी बदलून संग्राम ठेवले. हे सर्व ऐकून तिघांनाही आश्चर्य वाटले. संग्रामचे तर भानच हरपल्यासारखे वाटत होते. ते माझे वडीलच नाहीत आणि आजपर्यंत मी त्यांना माझे खरे वडील मानत होतो आणि त्यांनी माझ्या आईबरोबर काय काय केले फक्त पैशासाठी? हे लोक असे कसे करू शकतात? त्याने पुढचा प्रश्न लिहून डॉक्टरांकडे दिला. तुझी बहीण इथे कधी आली? डॉक्टर तेच प्रश्न विचारत होते जे शीडने लिहिले होते. संग्रामला घरी आणल्यावर ती सुद्धा तिचा नवरा रामसोबत इथे आली. संग्रामची सहानुभूती मिळवण्यासाठी आम्ही तिला विधवा म्हणून राहायला सांगितले आणि तिच्या नवऱ्याला घरचा नोकर बनवलं. मी तिच्या मुलाला माझा मुलगा म्हणून सांगितले. आम्ही त्याचा एक एक पैसा आमच्या खात्यात ट्रान्सफर करत होतो. पप्पा म्हणाले. तुम्ही अजून काय केले? डॉक्टरने विचारले. तो अठरा वर्षांचा होताच आम्ही त्याला आग. तो काही बोलणार इतक्यात अचानक टेबलावर ठेवलेले कॅलेंडर पडले आणि त्याला शुद्ध आली. डॉक्टर पटकन येऊन त्यांच्या टेबलावर बसले. समोर खुर्चीवर बसलेले संग्राम, सीड आणि रवी हे तिघे जणू संग्रामची विचारपूस करत असल्याचं दाखवत होते. ती आग कशी लागली? डॉक्टरांनी संग्रामला विचारले. मला काहीच आठवत नाही. मला एवढंच माहीत आहे की आग लागली तेव्हा मी माझ्या खोलीत होतो, संग्राम म्हणाला. अरे काका, तुम्ही उठलात का?
सीड बोलल्याबरोबर सगळे मागे वळले. तुम्ही बोलता बोलता झोपले होते म्हणून आम्ही याच्याशी बोलू लागलो. या तुम्ही पण इथे या. आम्ही त्याला आगीबद्दल विचारत होतो. तुम्हाला त्याबद्दल काही माहिती आहे का, जी त्या रात्री याच्या खोलीत लागली होती? याने कसे रिॲक्ट केले होते, तो किती भाजला होता वगैरे वगैरे. डॉक्टरांनी विचारले. हो, त्या रात्री मी तिथे नव्हतो. मी उत्तराखंडमधील माझ्या गावी गेलो होतो. पप्पा काही विचार न करता अचानक म्हणाले. तिघांनी एकमेकांकडे पाहिले. मग तुम्हाला कधी कळलं होतं? मला दिवस दुसऱ्या दिवशी कळले, कारण त्या दिवसात मोबाईल फोन नव्हते आणि तिथले वातावरण नेहमी खराब असायचे, त्यामुळे फोनच्या लाईन्सही नसायच्या. त्या दिवशी पाऊस पडत होता, त्यामुळे मला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी कळाले. तिसऱ्या दिवशी सकाळी मी तिथे पोहोचलो. त्यावेळी तो हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध अवस्थेत पडला होता. मी त्याला भेटू शकलो नाही, पण मी खूप रडलो. मला माझ्या मुलाला भेटू द्या, पण कोणी भेटू दिले नाही. पण आमचा एक नोकर होता. पोलिसांनी त्याला पकडले आणि या गुन्ह्यासाठी तो जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. पप्पा रडत म्हणाले. हम्म, आज एवढंच, बाकी परत कधीतरी, डॉक्टर म्हणाले. मग तिघेही घरी आले. संग्राम डोळे मिटून रस्त्यावरच बसून राहिला. तो विचार करत होता की आज मी त्यांना इथे आणले नसते तर मला कधीच कळले नसते. हे सर्व लोक किती वाईट आहेत. मी वडिलांशिवायही आयुष्य जगू शकलो असतो. आईने यांच्याशी लग्न का केले? मला आता माहीत नाही माझा भाऊ आणि आई कुठे असतील. मी लहान होतो, पण ती मला भेटायला का नाही आली? तिचे वडील त्याचे वडील सुद्धा गप्प बसले होते. त्यांना काही आठवत नव्हते त्यांच्यासोबत काय झाले. त्यांना काही आठवत नव्हते. कदाचित ते शारदाबद्दल बोलत असावे. मी काय बोललो माहीत नाही, मला का आठवत नाही. गाडी चालवताना सीड विचार करत होता की मला जे वाटलं तेच खरं ठरलं. पण त्याच वेळी त्या कॅलेंडरलाही खाली पडायचं होतं. जर ते पडलं नसतं तर त्या आगीची माहितीही आम्हाला कळली असती. आता मला वेगळं काही करावं लागेल, नाहीतर छोटे मियाकडून काम करून घ्यावे लागेल. होय, इथे फक्त छोटे मिया काम करतील, पण त्याला काकांकडे कोण नेणार? हम्म, हे काम फक्त संग्रामच करू शकतो आणि ते आजच करावे लागले लागेल, नाहीतर उशीर होईल. घरी पोचल्यावर पप्पा गाडीतून उतरताच आत गेले. शीडने संग्रामला एक छोटासा माईक दिला आणि म्हणाला, लोहा गरम आहे, हे कसे तरी तुझ्या वडिलांकडे पोहोचव, मग बाकीचे रहस्यही कळेल. त्याने इशारा करून सांगितले, तुझ्या वडिलांच्या मागे जा. त्या क्षणी तो गाडीतून खाली उतरला आणि पप्पांच्या मागे त्यांच्या खोलीत गेला आणि त्यांना मिठी मारली आणि म्हणाला, thank you पप्पा, तुम्ही माझ्यासाठी खूप काही केले आहे. असे म्हणत त्यांनी कॉलरच्या खाली माईक अडकवला. काही हरकत नाही बेटा, मी तुझा बाप आहे, मी तुझ्यासाठी एवढं करू शकतो. तू दमला असेल जा आणि विश्रांती घे, विचार करू नकोस. असे म्हणत वडिलांनी त्याला बाहेर सोडले आणि दार बंद केले. खोलीत येऊन संग्रामने कानावरचे ब्लूटूथ चालू केले. शंभूही पाणी घेऊन त्यांच्या मागे आला. पप्पांचे बोलणे स्पष्ट ऐकू येत होते. ते कोणाला तरी फोन करत होते. हॅलो, ते संग्राम आला होता म्हणून मी फोन ठेवला होता.
हो, मी सांगत होतो की डॉक्टरांनी मला काहीतरी विचारले होते, पण मला काहीच आठवत नाही. ते सांगत होते की त्यांनी संग्रामच्या लहानपणाबद्दल विचारले होते. मी तिथे कसा झोपलो मला माहीतच नाही. मी जेव्हा जागा झालो तेव्हा ते संग्रामला त्या आगीबद्दल विचारत होते ज्यात तो वाचला होता. पलीकडून एका बाईचा आवाज आला, काय मग तुम्ही काय बोलला? मी सांगितले त्यावेळी मी बाहेरच होतो. मी आलो तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध पडला होता. चांगलं केलंस, आता भविष्यातही सावध राहा. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की स्मिता खूप धूर्त आहे. मी तुम्हाला तिच्यापासून दूर राहायला सांगितलं होतं, पण तुम्हाला समजलं तर ना. तिचा मुलगा मारून बसली, आता ती आपल्या हर्षला मारून टाकू नये. हर्षला तिच्यापासून दूर ठेवा. संग्रामला जाळून मारण्याचा सगळा प्लॅन तिचाच होता आणि फसता फसता मी वाचले. ते तर भला हो त्या नोकराचे, पैशाच्या बदल्यात त्याने सगळे आरोप स्वतःवर घेतले. जर मी तिथून उत्तराखंडाला पळून आली नसती तर तिने मला कुठेतरी अडकवले असते. ती स्वतः अजूनही तिथेच आहे. वर तुम्ही तुमच्या भावालाही यात सहभागी करून घेतले आहे. मी त्याला सहभागी केले नव्हते, स्मितानेच त्याला बोलावले होते. तो म्हणाला, आम्ही इतकं सगळं केलं पण हा संग्राम अजूनही जिवंत आहे. जर तो त्यावेळी मेला असता तर आपण आता आरामात जगलो असतो. रेखा, तू काळजी का करतेस? मी स्मिता आणि रामला असेच बोलावले नाही. यावेळी आपण पूर्ण प्लॅन करू. स्मिता त्याला विष पाजेल, तो मरेल आणि स्मिता तुरुंगात जाईल. आपण सुटकेचा सुस्कारा टाकू. तुम्ही बोलताय खरं, पण यावेळी लक्ष द्या. स्मिताही खूप दिवसांपासून तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. हम्म, मला तुझी खूप आठवण येते. सगळं जमवून परत येईन या विचाराने आलो होतो, पण संग्राम हा आहे पण संग्राम तर आहे त्या सूरज मेहताचा मुलगा. खूप कुशाग्र बुद्धीचा आहे. त्याचा अर्धा आपला हर्षला असता तर. ठीक आहे, आता मी फोन ठेवतो. एवढे बोलून त्याने फोन बंद केला. संग्राम शंभूकडे पाहत म्हणाला, मला पाणी प्यायला दे. त्या लोकांचे कारस्थान ऐकून ऐकून मला चक्कर यायला लागली. मला या गोष्टीवरून एक गोष्ट समजली की ही जी बाई आहे तुझ्या वडिलांची दुसरी बायको आहे आणि तिनेच तुला जाळण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे तुझ्या सो कॉल्ड बापाची मुळे उत्तराखंडमध्ये आहेत. शंभू त्याला पाणी देत म्हणाला, सगळं ठीक आहे, पण या सापांना बिळातून बाहेर काढायचं कसं? संग्राम म्हणाला, यासाठी आपल्याला एक मजबूत योजना आखावी लागेल. या लोकांच्या बोलण्यातून आणखी दोन गोष्टी समजल्या आहेत. एक म्हणजे ती बाई आणि तुझ्या वडिलांचा जीव हर्षमध्ये आहे, आणि दुसरं म्हणजे ही रेखा, तिला तुझी आत्या अजिबात आवडत नाही. आता एक गोष्ट, आता आपण आत्याला पकडून तिची चौकशी करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण हर्षला पकडून दोघांची चौकशी करू शकतो. सीडने सल्ला दिला. ही आत्या खूप हुशार आहे, ती आपल्याला काहीही सांगणार नाही. दुसरा मुद्दा योग्य वाटतो. हर्षला उचला, पण मी गेल्यावर हे कर. संग्राम म्हणाला. मीनाचे घर. दोघी कॉलेजला गेल्या. सुहासला खूप आनंद झाला. आता मीना सुहास बरोबर बसायची म्हणून सलोनी वेगळी बसली. ना सर किंवा मॅडमने तिला काही विचारले, कारण संग्रामने आधीच सांगितले होते. सुट्टीनंतर ती मीना बरोबरच घरी आली होती. जेव्हा ती फ्री होऊन खोलीत बसल्यावर सलोनीला विचारले सलोनीने विचारले, तुम्ही दोघे प्रेमात कसे पडले ते सांगितले नाही तू? ही एक विचित्र कथा आहे. तो तुला पसंत करत होता, मला ते माहीत होतं आणि तुलाही माहीत होतं, पण मला तो पहिल्यापासून आवडत होता. तू गेल्यावर मी त्याच्यासोबत बसायला लागले. एके दिवशी मी सुट्टी घेतली आणि दुसऱ्या दिवशी आल्यावर तो म्हणाला, पुन्हा सुट्टी घेऊ नकोस, आज तू नव्हती तर माझे मन लागले नाही. हे तर तू सलोनीलाही बोलत असायचाच. तर तो म्हणाला, मीना, मी तुझ्याशी खोटं बोलणार नाही. खरं सांगतो की आधी सलोनी मला आवडली होती, पण नंतर जेव्हा तिने मला सांगितलं तिचं लग्न झाल्याचं, त्या दिवसापासून मी तिचा विचार माझ्या मनातून काढून टाकला. आता माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे. तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत. चला, जे काही झालं ते चांगल्यासाठी झालं. तुमची जोडी खूप छान दिसते. तुला माहीत आहे, माझ्यासाठी तर डबल खुशी आहे, माझे जिवलग मित्र एकत्र आहे. सलोनी म्हणाली. खरं सांगू सलोनी, त्या दिवशी सुहासच्या फोनवर तुझा आवाज ऐकला तेव्हा क्षणभर माझ्या मनात कसले कसले विचार आले. तू त्याच्या घरी का आहेस, कसं काय आहेस, काय करत आहेस वगैरे वगैरे. तुला माहीत आहे की मन कधीच चांगला विचार करत नाही, नेहमी चुकीचा विचार करते. पण तुझ्याशी बोलल्यावर सगळं स्पष्ट झालं आणि मग मी माझ्या मनाला समजावलं की नाही, मी जो काही विचार करते ते चुकीचं आहे. मीना बोलली. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.